जय हिंद मित्रांनो, S S C G D चे जे काही विद्यार्थी तयारी करत आहे आपल्या महाराष्ट्रातले, जे काही मराठीमधून तयारी करण्याचा विचार करत आहे S S C G D साठी, त्यांच्यासाठी हे खास लेक्चर आहे. का? कारण की जे आपले पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे प्रॅक्टिस करणारे, तेच खास करून काय करतात, S S C G D साठी पण ट्राय करतात. त्यांना होते असं पोलीस भरती आणि हे S S C G D या दोघांमधला ताळमेळ जमत नाही. का? कारण की पोलीस भरतीची थोडीशी लेवल कमी राहते आणि यामध्ये प्रश्न जर पाहिले थोडेसे चांगल्या बेटर लेवलचे राहतात. तर यांना सर्वांना हिंदीमध्ये अवेलेबल आहे, परंतु मराठीमध्ये कोणी अवेलेबल नाही आहे. आता आपण काय करणार आहोत, इथून पुढं जे काही S S C G D चे जे काही पी वाय क्यू आलेले आहे सर्व इथून आता मराठीमधून घेणार आहे. म्हणजे जे काही मराठी विद्यार्थी आहेत त्यांना पण हा सपोर्ट होणार आणि चांगल्या पद्धतीने घेणार आहे. जे पी वाय क्यू आलेले आहेत तेच प्रश्नाचा इथे विचार करणार आहे. आजचं लेक्चर आपलं पर्सेंटेजवर आधारित आहे. या पर्सेंटेजमध्ये जे काही बेसिक आले होते, म्हणजे मी काय केलंय इथे एक टाईप वाईज अरेंजमेंट केली आहे, म्हणजे एका प्रकाराचे एका प्रकाराचे एका प्रकाराचे, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन नाही होणार आणि तुम्हाला पण सॉल्व्ह करताना व्यवस्थित वाटणार. ठीक आहे, चला तर मग आपण लेक्चरला सुरुवात करू. आणि थोडं मला एवढं म्हणायचं आहे की तुम्हाला बेसिक येते असं मी मानतो आणि लेक्चरला सुरुवात करतो, कारण की इथे मी सर्व गोष्टीचा मेन्शन करत बसलो तर ते आपला प्रश्न जास्त होणार आहे. ठीक आहे, तर बेसिक तुम्हाला थोडं ज्ञान आहे असं मी मानतो. जिथे गरज असेल तर तिथे मी बेसिक मेन्शन करत राहणार. पहिल्या स्क्रीनवर तुमचा प्रश्न आहे, जर एका संख्येच्या चाळीस टक्के मध्ये म्हणते एकशे पासष्ट मिळवले तर प्राप्त होणारे उत्तर ती संख्याच असेल तर ती संख्या कोणती? कधी विचारला? दोन हजार एकवीस मध्ये विचारलेला प्रश्न. बघा, एका संख्येच्या, तर आपल्याला माहित नाही ती संख्या कोणती आहे, तर आपण मानली एन आहे. एका संख्येच्या चाळीस टक्के मध्ये म्हणते, एका संख्येच्या चाळीस टक्के मध्ये जर आपण एकशे पासष्ट मिळवले म्हणजे ती संख्याच प्राप्त होते, म्हणजे ती संख्या आपण एन मानली होती. मानलं ती संख्या एन होती, त्याच्या चाळीस टक्के मध्ये एकशे पासष्ट मिळवले म्हणजे ती संख्या प्राप्त होते. नंतर विचारलं की ती संख्या कोणती, म्हणजे एन ची किंमत आपल्याला शोधायची आहे. बघा इथे जर आपण भाग दिला, वीस दोन्ही किती होतात चाळीस आणि वीस पंचा किती होतात शंभर. इथे काय शिल्लक राहिलं दोन एन भागेला पाच. हा एन इथे प्लस मध्ये या बाजून आल्यानंतर काय होणार मायनस मध्ये, आणि बरोबर हा एकशे पासष्ट इकडे प्लस तिकडे गेल्यानंतर काय होणार मायनस एकशे पासष्ट. तर या एन ने जर पाच पाचने जर एन ला गुणाकार केला तर पाच एन झाले, पाच एन मधून दोन एन मायनस झाले तर किती राहणार तीन एन भागेला येणार पाच आणि बरोबर आहे एकशे पासष्ट. कोणते तर मायनस, मायनसने मायनस कॅन्सल झाला तर एन ची किंमत शोधायची आपल्याला तीन एन बरोबर हा पाच इथे भागेला तिकडे गेल्यानंतर काय होणार गुणेला, तर एकशे पासष्ट गुणेला करा पाच, तर एन बरोबर किती एकशे पासष्ट गुणेला पाच आणि भागीला किती येणार मित्रांनो तीन, भागीला किती येणार तीन. बस आता आपल्याला उत्तर शोधायचं आहे, याच्यातून भाग काढला तर उत्तर भेटते तीन एका तीन, तीन पाची पंधरा आणि तीन पाची पंधरा. तर एन बरोबर किती आला, तर एन बरोबर आला पंचावन्न गुणिला पाच. आणि इथे आता ऑप्शन करताना म्हणजे ऑप्शन मारताना लक्षात ठेवायचं, पूर्ण उत्तर नाही काढायचं, पूर्ण गुणाकार करण्याची काही गरज नसते, कारण की चार ऑप्शन असते आपल्याकडे. मग आता या पाचने जर पाचला गुणाकार केला, पाच गुणिला पाच म्हणजे किती येते, जे काही उत्तर राहणार त्याचा एकक स्थानचा अंक पाच राहणार. आपल्याला जे काही ऑप्शन दिले त्याच्या एकक स्थानी पाच असलं पाहिजे, ते आपलं उत्तर आहे. बघा इथे एकक स्थानी किती आहे झिरो, हे उत्तर नाही. इथे किती आहे चार, हे उत्तर नाही आहे. इथे किती आहे झिरो, हे उत्तर नाही आहे. याच्या एकक स्थानी किती आहे पाच, तर आपलं हे उत्तर आहे. ठीक आहे, पूर्ण गुणाकार करण्याची काही गरज नाही पडत होती, ऑप्शन दिसलं तिथून उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. एकक स्थानावरून पण आपण उत्तर काढू शकतो. ठीक आहे, जर एका संख्येच्या पासष्ट टक्के मध्ये पंचावन्न कमी केले, मगाशी काय म्हणतो मायनस केले म्हणजे प्लस केले, तर आता म्हणते कमी केले. मानलं एक संख्या एन, याच्यामध्ये म्हणते पासष्ट टक्के मध्ये जर पंचावन्न कमी केले तर प्राप्त होणारे उत्तर किती आहे, तर चारशे. प्राप्त होणारे उत्तर किती आहे चारशे. तर एन ची किंमत शोधायची आपल्याला, ती संख्या कोणती असेल. पंचावन्न इकडे मायनस तिकडे गेल्यानंतर काय होणार प्लस, तिथे जर भाग जाते तर भाग देऊन द्या, पाचने जर भाग दिला पाच एका पाच, पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन्ही दहा झिरो, इथे राहिलं तेरा एन भागेला वीस आणि पंचावन्न त्या बाजूने जर गेले प्लस मध्ये तर इथे होणार चारशे पंचावन्न. तर वीस भागेला तिकडे गेल्यानंतर गुणेला तेरा एन बरोबर चारशे पंचावन्न गुणेला येणार वीस, तर एन बरोबर किती, तर चारशे पंचावन्न गुणेला वीस आणि भागेला किती येणार तेरा. बघा तेरा एका तेरा, तेर त्रिक होतात एकोणचाळीस, खाली किती राहणार तेर त्रिक एकोणचाळीस, खाली राहणार सहा, तेरा पंच होतात पासष्ट. तर आपल्याजवळ एन ची किंमत किती आली, एन बरोबर आलं पस्तीस गुणिला वीस. तर पस्तीस गुणिला वीस म्हटलं पस्तीस दोन्ही किती होतात सत्तर, सातशे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, सातशे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो एका संख्येच्या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के त्या संख्येत मिळवल्यास प्राप्त होणारे उत्तर बार तेराशे वीस आहे, तर ती संख्या कोणती. तर थोडं आता इथं बेसिक सांगून देतो बघा, होते काय दहा टक्के, जर दहा टक्के म्हटलं मी तर दहा टक्केची फ्रॅक्शन किंमत किती, फ्रॅक्शन किंमत किती म्हणजे पी बाय क्यूच्या स्वरूपात किती येणार, म्हणजे वन रेस टू वन वगैरे राहतं ना, छेदस्थानच्या अंकाच्या स्वरूपात कसे लिहिणार. तर दहा टक्केला आपण लिहू शकतो, हा झाला दहा टक्के आणि भागीला किती येणार शंभर. का शंभर आले, कारण की याला पर्सेंट चिन्ह लागलं होतं. ठीक आहे, म्हणजे दहा भागीला शंभर असं लिहू शकतो आपण. याला जर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट केलं तर झिरो झिरो कॅन्सल झाले, तर म्हणजे दहा पर्सेंटची फ्रॅक्शन किंमत किती होते तर एकशे दहा. दहा पर्सेंटची फ्रॅक्शन किंमत किती एकशे दहा. जर मी म्हटलं वीस पर्सेंटची फ्रॅक्शन किंमत शोधा किती येते, तर आपलं काम काय आहे, तर वीस याला पर्सेंट चिन्ह लागलाय सर, तर भागीला येणार शंभर, तर झिरो ने झिरो कॅन्सल, तर बे एका बे बे पंच किती येणार दहा. म्हणजे याला साध्या भाषेत लिहू शकतो आपण एकशे पाच. ज्या ठिकाणी आपल्याला वीस टक्क्याची गरज असेल तर तसं असं मेन्शन करणार, आणि ज्या ठिकाणी आपल्याला वन बाय फाईव्हची गरज असेल तर एकशे पाच लिहिणार. ठीक आहे, तर या गोष्टीचा अर्थ दोघांचाही अर्थ काय तर सेम आहे. आणखी याच्यामध्ये काय गंमत आहे लक्षात ठेवा, जे काही हे खालची संख्या राहते या खालच्या संख्येचा एवढा पर्सेंट भाग जर काढला म्हणजे दहाचा दहा टक्के भाग जर काढला तर उत्तर येते एक. म्हणजे खालच्या नंबरचा दहा टक्के भाग म्हणजे या दहाचा दहा टक्के भाग किती येणार, एक उत्तर येणार आहे हंड्रेड पर्सेंट. बघा या पाचचा वीस टक्के जर भाग काढला आपण पाचचा, बघा तुम्हाला सांगतो उत्तर येते एक. पाचचा वीस टक्के भाग किती येणार एक. बघा पाच वीस टक्के काढायचा तर मग भागेला शंभर, वीस एक वीस, वीस पंच शंभर, पाचने पाच कॅन्सल झाला, उत्तर किती आलं एक. हंड्रेड पर्सेंट लक्षात ठेवा की खालच्या संख्येचा एवढा पर्सेंट भाग वरची संख्या राहते, ही फ्रॅक्शनची विशेषता आहे. ठीक आहे, आता ही विशेषता समजली असेल तर आता या प्रश्नाला आपण सॉल्व्ह करू. बघा जर एका संख्येच्या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के त्याच संख्येत मिळवला म्हणते, पहिले तर शोधू आपण या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्केची फ्रॅक्शन किंमत किती होते आणि ही हळूहळू काय होणार हे आपल्याला पाठ होऊन जाणार, एकदम प्रश्नामध्ये बरेचसे प्रश्नांमध्ये ही फ्रॅक्शन दिसणार तुम्हाला. तर सदोतीस गुन्हेला सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्केची फ्रॅक्शन काढायची, तर या दोघांचा गुणाकार केला तर चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर आणि वरचा नंबर जर त्याच्यामध्ये प्लस केला तर किती होते पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर भागेला दोन, पर्सेंट लागलाय म्हणून भागेला काय येणार शंभर, भागेला काय येणार शंभर. तिथे भाग द्या, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक किती तर शंभर, म्हणजे वरती राहणार तीन, खाली किती राहणार आठ, म्हणजे या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के फ्रॅक्शन किंमत किती झाली तीनशे आठ. ठीक आहे, तीनशे आठ आपली फ्रॅक्शन किंमत झाली. आता हे करून काय भेटलं, खूप विशेषता होते. पहा आता प्रश्न, जर एका संख्येच्या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के त्या संख्येत मिळवल्यास प्राप्त होणारे उत्तर. आता सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के मिळवायचं आहे तर इथे गंमत अशी होती, तर आपण मानलं की जी काही मूळ संख्या आहे, मूळ संख्या जी काही आहे ओरिजिनल नंबर आहे तो आहे आठ. ओरिजिनल नंबर किती आहे आठ. मानलं की मूळ संख्या मूळ संख्या आहे सर आठ, आठ युनिट आहे, बरोबर, आठ युनिट आहे. आणि या संख्येचा जर सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के काढला तर उत्तर किती येणार आपल्याला तीन येणार. किती येणार तीन येणार. आणि तो म्हणते त्याच्यात मिळवला. बघा एका संख्येच्या सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के त्या संख्येत मिळवल्यास, या संख्या जर आठ मानली याचा सदोतीस पूर्णांक एकशे दोन टक्के किती होते तीन, आणि तो त्याच्यात जर मिळवला तीन जर याच्या मिळवला तर प्राप्त होणारे उत्तर किती आपल्याला अकरा युनिट. प्राप्त होणारे उत्तर किती आहे तर अकरा युनिट. अकरा युनिटची किंमत दाखवता आपल्याला प्राप्त होणारे उत्तर आहे म्हणते तेराशे वीस. अकरा युनिटची किंमत आहे तेराशे वीस, तर एका युनिटची किंमत किती, तर याला अकरानं भाग देऊन द्या, अकरा एक अकरा, अकरा एक अकरा आणि अकरा दोन्ही बावीस. एका युनिटची किंमत आली एकशे वीस. आपल्याला विचारलं काय ती संख्या सांगा, तर ती संख्या आपण मूळ संख्या किती मानत होतो आठ युनिट. एका युनिटची किंमत एकशे वीस आहे तर आठ युनिटची किंमत किती, तर आठ गुणिला एकशे वीस करा, बारी आठी होतात शहाण्णव, तर उत्तर येते नऊशे साठ. तर ती संख्या किती होती तर नऊशे साठ आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो आगे. जर एका संख्येचा बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के त्या संख्येतून कमी केला, आता सांगितलं आता मिळवत होतात आता कमी करत आहे, तर बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के म्हणत आहे. तर सुरुवातीला तर हे भानगड काय आहे, तर फ्रॅक्शन किंमत शोधण्याचा प्रयत्न करा. तर बासष्ट दोन्ही होते एकशे चोवीस, एकशे चोवीस आणि एक किती होतात एकशे पंचवीस, एकशे पंचवीस भागेला येणार दोन, पर्सेंट लागला म्हणून भागेला काय येणार शंभर.
तिथे भाग जर दिला पंचवीस पाच आणि पंचवीस चौक, वरती आलं पाच आणि खाली किती आहे आठ, म्हणजे वरती येणार पाच खाली येणार आठ. याची फ्रॅक्शन किंमत शोधली सर आपण आठ, पाच छेद आठ. ठीक आहे, बस आता प्रश्न सुटला. बघा एका संख्येच्या बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के त्या संख्येतून कमी केला. मानलं मूळ जे काही संख्या होती, मूळ जे काही संख्या होती ओरिजिनल ती होती आठ युनिट. ती किती होती आठ युनिट. आणि तो जो म्हणते त्या संख्येच्या बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के कमी केला, म्हणजे या संख्येचा बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के कमी केला म्हणजे किती कमी करत असेल, पाच युनिट कमी करत असेल. पाच युनिट जर आठ मधून पाच युनिट जर कमी केले, बघून घ्या या आठचा बासष्ट पूर्णांक एकशे दोन टक्के किती होते पाच होते, तो काय कमी करत आहे म्हणजे मायनस करत आहे. तर उत्तर किती येणार आपल्याला तीन युनिट. उत्तर किती येणार आपल्याला मित्रांनो तीन युनिट. तीन युनिटची किंमत किती दाखवत आहे प्रश्नामध्ये सहा हजार तीनशे एकवीस आहे म्हणते, बरोबर ना. प्राप्त होणारे उत्तर किती आहे सहा हजार तीनशे एकवीस. तर एका युनिटची किंमत किती, याला तीन ने भाग देऊन द्या, तीन एका तीन, तीन दोन्ही सहा, तीन एका तीन, परत झिरो, तीन सात एकवीस. एका युनिटची किंमत आली एकवीसशे सहा. त्यांनी विचारलं ती संख्या सांगा, तर ती संख्या मानली होती आपण आठ युनिट, आठ युनिट गुणिला एकवीसशे सात करा एका युनिटच्या किंमतीला. ठीक आहे, आता इथे बघा तुम्ही यांचा जर गुणाकार केला आपण सात गुणिला आठ, सात गुणिला आठ म्हटलं तर किती होते आठ साती छप्पन. एकक स्थानी काय येणार, कोणतंही उत्तर राहणार, त्याचं एकक स्थान किती येणार सहा येणार. सहा आलं पाहिजे उत्तराच्या एकक स्थानी. इथे बघा सहा आहे का नाहीये, इथे बघा एकक स्थान सहा आहे का नाहीये, इथे बघा एकक स्थान सहा आहे का नाहीये, तर इथेच फक्त एकक स्थानी सहा आहे, तर म्हणजे सोळा हजार आठशे छप्पन आपली संख्या राहणार. तर हा जर गुणाकार केला तर उत्तर किती येते सोळा हजार आठशे छप्पन. काही उत्तर काढण्याची पण गरज नाही पडत, एकक स्थानवरूनच आपण प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. ठीक आहे, बघा एका सं-, एक संख्या आणि त्या संख्येचा एक तृतीयांश करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही ट्राय करा एकदा. बघा एक संख्या आहे म्हणते, त्या संख्येचा एक तृतीयांश यांच्यातील फरक दिलाय पाचशे वीस, तर त्या संख्येचा वीस टक्क्याची किंमत किती, त्या संख्येच्या वीस टक्क्याची किंमत काढायची. एक नंबरचा वन थर्ड म्हटलं, बघा वन थर्ड म्हटलंय, एका संख्येचा वन थर्ड, एक एका संख्येचा काय म्हणायचं वन थर्ड भाग, म्हणजे जी काही संख्या असेल मूळ संख्या, दिसत नसेल तर कलर चेंज करा, जी काही मूळ संख्या असेल, मूळ संख्या म्हणजे ओरिजिनल नंबर, मूळ संख्या म्हणजे काय तर ओरिजिनल नंबर. ओरिजिनल नंबर जर तीन आहे तर त्या संख्येचा वन थर्ड भाग किती होते तर एक होते. बघा ओरिजिनल संख्या जर तीन असेल म्हणजे ओरिजिनल नंबर जर तीन आहे तर या तीनचा वन थर्ड भाग काढला तर उत्तर किती येते बेटा, तर वन थर्ड भाग काढला तर उत्तर येते एक. वन थर्ड भाग काढला तर उत्तर किती येते एक. हे झालं पहिली संख्या, ओरिजिनल संख्या तीन आहे तर त्याचा वन थर्ड भाग किती आहे तर एक युनिट आहे. किती युनिट आहे एक युनिट. आता त्याने म्हटलं त्या संख्येचा वन थर्ड भाग यांच्यातील फरक आहे म्हणते पाचशे वीस, म्हणजे ओरिजिनल नंबर आणि त्याचा वन थर्ड भाग याच्यामधला फरक आहे म्हणते पाचशे वीसचा. आपल्या मते तीन युनिट आणि दोन एक युनिट मधला फरक किती आहे तर दोन युनिट, दोन युनिटचा फरक दाखवत आहे, संख्येमध्ये फरक आहे म्हणते पाचशे वीसचा.
एका युनिटची किंमत किती येणार? याला दोनने भाग देऊन द्या. बघा ना, ओरिजिनल नंबर आणि त्याचा वन थर्ड भाग एक, या दोघांमधला फरक किती ते दोन युनिट. दोन युनिटची किंमत दाखवते पाचशे वीस आहे, तर एका युनिटची किंमत किती? याला दोन भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, बे सख बारा, झिरो. एका युनिटची किंमत आली दोनशे साठ. आपल्याला विचारलं काय? आता विचारलं काय आपल्याला? त्या संख्येचा वीस टक्के भागाची किंमत किती. पहिले तर शोधून घेऊ ती संख्या कोणती. ती संख्या कोणती मानली होती आपण? तीन युनिट. तीन युनिट मानली होती. तीन युनिट एका युनिटची किंमत किती आली? दोनशे साठ. आता तुम्ही म्हणाल या संख्येचा गुणाकार करा आणि त्याच्यानंतर वीस टक्के काढावं लागेल का? नाही काढावं लागेल. तर बघा आता आपल्याला माहित आहे हा गुणाकार येणार आणि याचा वीस पर्सेंट भागाची किंमत काढायची आपल्याला. गुणेला करून घ्या वीस छेद शंभर, ठीक आहे की नाही? हा जो काही गुणाकार प्राप्त होणार या गुणाकाराचा वीस टक्केच काढायचा आहे ना, मग गुणाकार करा त्याच्यानंतर वीस टक्के काढा. त्याच्यापेक्षा काय करायचं, ह्या संख्येला गुणाकारा स्वरूपातच लिहायचं आणि याचा वीस पर्सेंट काढून घ्यायचा. गुणेला वीस पर्सेंट केलं, झिरोने झिरो कॅन्सल, या झिरोने ह्या झिरो कॅन्सल. बघा एकक स्थानचा अंकांचा गुणाकार करू, कारण की एकक स्थानचे अंक वेगवेगळे आहे. दोन गुणेला सहा म्हटलं किती ते बारा, बाराचं एकक स्थान किती ते दोन, आणि दोन गुणेला तीन म्हटलं तर किती ते सहा. जे काही उत्तर राहणार त्याचा एकक स्थानचा अंक असला पाहिजे सहा. एकक स्थानचा अंक सहा असला पाहिजे. सहा इथं नाहीये, सहा एकक स्थानी इथं नाहीये, सहा एकक स्थानी इथं नाहीये, सहा एकक स्थानी इथंच आहे. म्हणजे ती संख्या किती असणार? एकशे छप्पन. त्या संख्येचा वीस टक्के किती ते एकशे छप्पन. तुम्ही गुणाकार करू शकता. बघा तीन दोन्ही झाले सहा. बघा आता गुणाकार करून दाखवतो. इथं होते दोन, तीन दोन्ही झाले सहा, सव्वीस गुणेला सहा, सहा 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 किती होतं छत्तीस, सातशे आले तीन, साईन दोन्ही बारा, बारा आणि तीन किती होतं पंधरा. काय तरी उत्तर किती येतं एकशे छप्पन. परंतु आपला एकक स्थानच्या अंकावरूनच उत्तर तुटत असेल तर आपल्याला कशाला सॉल्व्ह करण्याची गरज आहे? तर आपण ऑप्शन पाहायचं, बाय ऑप्शन जायचं, जे काही उत्तर राहणार त्याचा एकक स्थानचा अंक सहा असला पाहिजे. तर एकाच ठिकाणी आपल्याला सहा भेटला तर आपलं हे उत्तर आहे. ठीक आहे, चलो आगे. समजत आहे मित्रांनो? बघा एका ट्रकची किंमत म्हणते सतरा टक्क्याने कमी झाली. आता त्याची किंमत तेहतीस लाख बत्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. तर त्याची मूळ किंमत किती होती, ओरिजिनल किंमत किती होती म्हणजे त्या ट्रकची. आता ज्याने हा प्रश्न टाकला असेल त्यालाही माहित आहे की याचे पर्सेंटेज काढणं खूप कठीण जाणार, म्हणून त्याच्यामुळे ऑप्शन थ्रू गेलं तर आपल्याला बेटर होणार. बघा एका ट्रकची किंमत म्हणते सतरा टक्क्याने कमी झाली. कोणतीही संख्या स्वतःमध्ये काय असते, शंभर टक्के असते. आता या ट्रकची किंमत होती शंभर रुपये असं मानलं आपण, आणि ती म्हणते सतरा टक्क्याने कमी झाली. ओरिजिनल किंमत किती होती शंभर युनिट असं मानलं, आणि ती आता सतरा टक्क्याने कमी झाली. तर सतरा टक्के जर याच्यामधून कमी केले तर याची किंमत किती होणार, त्र्याऐंशी युनिट. किती होणार, त्र्याऐंशी युनिट. ते शंभर होती, शंभर मधून सतरा हटले तर किती राहणार, त्र्याऐंशी युनिट. आणि त्याची किंमत दाखवत आहे आपल्याला. आता त्या ट्रकची किंमत आहे म्हणजे तेहतीस लाख बत्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस. शंभर होती त्र्याऐंशी झाली, तर या त्र्याऐंशी युनिटची किंमत दाखवतात तेहतीस लाख बत्तीस हजार नऊशे बत्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस.
अरे अरे नऊशे अठ्ठेचाळीस. त्या त्र्याऐंशी युनिटची किंमत ही दाखवत आहे, तर एका युनिटची किंमत किती, सॉरी एका युनिटची किंमत किती, याला त्र्याऐंशी न भाग द्यायला लागेल. आणि त्यांनी विचारलं मूळ किंमत किती, तर मूळ किंमत तर आपण शंभर मानली होती, तर शंभर युनिटची किंमत किती. आता बघा मित्रांनो, आता आपल्याला उत्तर काढायचं आहे. आता तुमची काय माझी काय कोणाचीच इच्छा नाही होणार की या त्र्याऐंशी न ह्या नंबरला भाग द्या, आणि तो भागही पूर्ण पूर्ण जाते, कारण की इथून ऑप्शन जे काही पाहिले तर ऑप्शन एकही ऑप्शनमध्ये पॉईंट वगैरे नाहीये. तर साहजिकच आहे या नंबरनं या नंबरला पूर्ण पूर्ण भाग गेला असेल. त्र्याऐंशीच्या पाड्यात तर शंभर येणे नाहीये दूर दूरपर्यंत, तर या त्र्याऐंशीने या नंबरला भाग गेला असेल असं इमॅजिन करा. तर त्र्याऐंशीने या नंबरला पूर्ण पूर्ण भाग गेला असेल, परंतु याला गुन्हेला आपल्याला काय करायचे शंभर, कारण की ओरिजिनल किंमत काढायची आहे, तर गुन्हेला किती करायचे शंभर. शंभर मध्ये जर पाहिला तर एकक स्थानचे अंक किती दिसते दोन झिरो, तर जे काही उत्तर राहणार त्याच्यात उत्तराच्या एकक स्थानी काय राहणार दोन झिरो असलेच पाहिजे, दोन झिरो असले पाहिजे. बघा इथं दोन झिरो आहे का, नाहीये. इथं झिरो आहे का, नाहीये. इथं झिरो आहे का, नाहीये. तर आपलं उत्तर किती राहणार चाळीस लाख पंधरा हजार सहाशे. उत्तर पूर्ण काढलंही नाही आपण, त्याच्या उत्तर काढण्याच्या सुरुवातीलाच पहिलं आपल्याला उत्तर समजून गेलं, ऑप्शन थ्रू कसं गेलो. या संख्येने या संख्येला भाग जाणार तर हर हालमध्ये उत्तर उत्तराचे शेवटचे दोन एकक स्थान किती राहणार दोन झिरो, दोन झिरो एकाच ऑप्शन मध्ये आहे, तर चाळीस लाख पन्नास पंधरा हजार साठ आप-, सहाशे आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. ठीक आहे, चला. दोन धनात्मक संख्या एक्स आणि वाय, धनात्मक म्हणजे पॉझिटिव्ह नंबर, यांच्यामधील फरक यांच्यामधील फरक एक्स च्या पंचवीस टक्केच्या बरोबर आहे म्हणते. बघा दोन धनात्मक संख्या म्हणजे एक्स आणि वाय यांच्यामधील फरक जो काही आहे म्हणते हा एक्सच्या पंचवीस टक्केच्या बरोबर आहे म्हणते. दोन धनात्मक संख्या म्हणजे दोन पॉझिटिव्ह नंबर याच्यामधला फरक हा त्या संख्येच्या एक्सच्या पंचवीस टक्केच्या बरोबर आहे. सुरुवातीला तर शोधू आपण एक्स आणि वाय ची किंमत किती ते. ठीक आहे, बघा याला सॉल्व्ह जर केलं पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पंचवीस चौक शंभर, आणि त्याच्यातही आणखी जर आपण पाहिलं बघा इथं शंभर आहे, बरोबर आहे, हे ठीक आहे. त्याच्यानंतर एक्स ची किंमत मोठी आहे वाय पेक्षा, एक्स ची किंमत मोठी आहे म्हणजे याचा अर्थ काय होते, याची किंमत लहान आहे याची किंमत मोठी आहे, जिकडे हे तोंड उघडं राहणार ती किंमत काय राहणार मोठी आहे. ठीक आहे, जर वाय ची किंमत पंधरा, आणखी एक डाटा दिला, वाय ची किंमत किती आहे ते पंधरा, तर वाय ची किंमत आपण इथे लिहून घेऊ, एक्स मायनस काय होणार पंधरा बरोबर, इथे जर भाग दिला पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चौक शंभर, इथे किती राहणार एक्स भागेला चार. घेऊन चला इकडे तिकडे, या एक्स ला इकडे आणतो, एक्स एक्स मायनस किती होणार एक्स भागेला चार, आणि हा जो काही मायनस मध्ये तिकडे गेल्यानंतर काय होणार प्लस मध्ये. बघा चार ने एक्स ला गुणाकार केला चार एक्स, चार एक्स मधून एक एक्स मायनस झाला तर किती राहतात तीन एक्स, तीन एक्स भागेला चार बरोबर आहे पंधरा. तर एक्स ची किंमत किती येणार, तर एक्स ची किंमत येणार आपल्याकडे पंधरा, हा चार भागेला इकडे गेल्यानंतर गुणेला, आणि तीन इथं गुणेला तिकडे गेल्यानंतर भागेला, तीन एका तीन, तीन पाचशे पंधरा, पाच गुणेला चार बरोबर एक्स बरोबर किती आला वीस. तर एक्स ची किंमत शोधायची होती आपल्याला, एक्स ची किंमत किती असणार वीस, तर एक्स ची किंमत किती वीस. ठीक आहे, चलो आगे.
जर एक्स मायनस वायच्या पंच्याऐंशी टक्के बरोबर दिला एक्स प्लस वायचा पस्तीस टक्के, तर वाय एक्सच्या किती टक्के आहे म्हणते. तर वाय एक्सच्या किती टक्के आहे, तर वाय एक्सच्या किती टक्के आहे बघा. एक्स मायनस वाय चा म्हटलं पंच्याऐंशी टक्के, एक्स मायनस वायचा पंच्याऐंशी टक्के बरोबर आहे म्हणते एक्स प्लस वायचा पस्तीस टक्के यांच्या बरोबर आहे. त्याच्या प-, सुरुवातीला काय करू आपण, एक्स आणि वाय ची किंमत शोधून घेऊ काय आहे बघा. हा शंभर इकडे प्लस इकडे भागीला इकडे गेला तर गुणिला होता कॅन्सल झाला. पाचने जर इथं भाग दिला पाच एक पाच आणि आणखी किती राहतात तीन, पाच सात पस्तीस, बरोबर. आणि इथे जर पाच ने भाग दिला पाच सात पस्तीस, खरं यांचा गुणाकार सतरा गुणिला एक्स म्हटलं तर किती होणार सतरा एक्स मायनस सतरा गुणिला वाय म्हटलं तर काय होणार सतरा वाय, बरोबर. इथे जर गुणाकार केला तर सात एक्स प्लस सात गुणिला वाय म्हटलं तर काय होणार सात वाय. ठीक आहे, वायला वायकडे आणा, एक्स ला एक्सकडे घेऊन या. तर सतरा एक्स इथेच ठेवा, हा सात एक्स इकडे मायनस होणार, इथं राहिला सात वाय आणि हा तिकडे प्लस मध्ये जाणार सतरा वाय. ठीक आहे का नाही, सतरा वाय इकडे प्लस मध्ये. ठीक आहे, चलो आगे. इथे किती राहतात दहा एक्स आणि बरोबर इथे जर पाहिलं सतरा आणि सात किती होतात, सतरा आणि सात होतात चोवीस. तर एक्स इथेच ठेवा, वायला घेऊन या खाली, इथं राहिले चोवीस आणि खाली येणार दहा. यांना जर दोनने भाग दिला आपण, बे बारा आणि बे पंच, म्हणजे एक्स ची किंमत किती आहे बारा आहे, तर वाय ची किंमत किती आहे पाच. आपल्याला विचारलं काय, वाय एक्सच्या ज्याच्या जुच्या म्हणते ते लक्षात ठेवायचं, वाय एक्सच्या किती टक्के आहे, वाय जो काही आहे हा एक्सच्या, एक्सची किंमत किती आहे बारा आणि तो वाय ची किंमत किती आहे पाच, हा याचा किती पर्सेंट भाग आहे म्हणते, तर शंभर टक्क्याची किंमत किती. बघा आता इथे जर आपण प्रयत्न केला भाग देण्याचा, ऑप्शन तर सर्व पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये, तर भाग देण्याचा प्रयत्न केला तर चार न भाग दिला चार त्रिक बारा आणि चार ने वरती भाग दिला तर पंचवीस. हर हालमध्ये उत्तर एकक स्थानी कधी खाली काय येणार तीन येणार, तर खाली तीन इथं आहे इथं आहे, तर हे तर उत्तर नाही आहे, हे उत्तर नाही आहे. या दोघांचा गुणाकार जर केला तर आपल्याला मिळते एकशे पंचवीस भागीला तीन. एकक छेदस्थानचा अंक किती असला पाहिजे तीन, तीन इथं आहे तीन इथं आहे, दोन ऑप्शन आपल्याला कट झाले. आता या तीन जर एकशे पंचवीस ला भागही दिला आपण, तीन चौक किती होतात बारा, खाली किती राहणार पाच, परत तीन एका तीन म्हणणार म्हणजे एकेचाळीस पूर्णांक उत्तर येणार, शेहेचाळीस पूर्णांक येणार नाही, एकेचाळीस पूर्णांक दोनशे तीन आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, इथून आता पुढचं जे काही लेक्चर राहणार हे आपलं कंटिन्यू राहणार एस एस सी जी डीच्या विद्यार्थ्यांसाठी. तुम्हाला लेक्चर कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.